आपण तुमच्या आपण माहिती
कंट्रोल. काय पडलं?
तर मित्रांनो, आता इथलं दुसरं मेन ठिकाण म्हणजे बुरुज. हे बघा, बघू शकता, उपळी बुरुज असं या बुरुजाचं नाव आहे. तर आता आपण इथं वरती जाणार आहोत. वर जाऊन तुम्हाला आता वरचा व्ह्यू दाखवतो.
मित्रांनो, इथं साम्याची इच्छा तर झालेली आहे, हे जे म्हणजे ह्याच्या प्रियसीला घेऊन उचलून ह्याला वर जायचं होतं, पण त्याची प्रियसी आता सध्याला आमच्या संघ नाही. पण ते असं ते नाही म्हणून मी साम्याला म्हणतोय आपल्या शिद्याला उचलून घेऊन जा. साम्याची प्रियसी आली नाही म्हणून शिद्याला घेऊन जा म्हणतोय मी. तर मित्रांनो, बघा हे पायऱ्या किती, ती एकतर गरमी ना बाया आपल्या बाग जिरलेली सगळ्यांची. जाऊयात वर.
मी बघतोय आता तेव्हा हा फायदा आहे.
सत्यमनं माउंटेन ड्यू पिले.
डर की माँ की आँख.
हा. मोज मोज हेड. आता समय खाली जातो आणि शिद्याला उचलून न्या. मित्रांनो, त्यातून ह्यांनी पाण्याची बाटलीची बॅग मायापाशी दिलेली.
संपला किल्ला आता.
बघा व्ह्यू इथून. बघा मित्रांनो, इथला व्ह्यू. तोफेचाही ठेवलेलं वाटतं. बसले जाता इथं सगळे, त्यांच्यापाशी जाऊयात आपण. थोडा वेळ बसूयात इथं आणि मग खाली जाऊ. मित्रांनो, या बुरुजाच्या खाली इकडं साईडला एक विहीर आहे, काय आहे की काय तलाव.
तलाव.
भाई साम्या तर इथं बसून फोटो काढत होता. आता हे ब्लॉग मध्ये फादरने जर बघितलं तर मग काय हा कार्यक्रमाचा आहे. व्ह्यू बघा मित्रांनो इथून. मित्रांनो, आपण इथं वर बुरुजावर तर झालं बघितलंय. बघा ही अपंग.
आपण तुमच्या
कंट्रोल म्हणजे नो. हो, आपण आता इथून चाललो खाली. अरे आपण हो उठून पळून घ्या. सत्यम काय म्हणतोय?
बुरुजाला 77 पायऱ्या आहेत.
77 पायऱ्या आहेत आपल्या सत्यमनं मोजलाय. 77.
77 पायऱ्या मोजल्या.
सत्यानं 77 पायऱ्या मोजल्यात. त्यामुळे आता बघा, तुम्हाला जर खोटं वाटत असेल तर तुम्ही बी येऊन मोजा. काय कमी जास्त असेल तर मग आपण सत्यमला नक्की भेट देऊ.
कारण बंद पडलेला हिशोब केला जाईल पद्धतशीर.
हा, काय बोलत तर नाही आपला आदर्श भाऊ, फक्त नुसता असा अंगठा बिंगठा दाखवायचा. बोला काय तर जनतेला, काय तर बोला मग. काय किल्ल्याबद्दल काय वाटलं तुम्हाला?
मी मला द्यायचं.
तुम्हाला तुम्हाला किल्ल्याबद्दल
ए, द्या बाबा.
ए, पीस, पीस, पीस
काय काय द्यायचंय?
हा, दे.
राणी साहेबा बोला.
दे. हा.
राणी साहेबा.
ए, झूम झूम क्लोज कर त्याला.
हा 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 थांबा थांबा थांबा, स्पॉट करू द्या.
किल्ल्यात किल्ल्यात चोको बिको नका, कुठे नाव बिव लिहू नका भिंतीवर.
मगाशी ह्या स्वतः हे ज्या राणी साहेबाचं नाव लिहिलेलं आहे.
ए, पण ह्याचं नाव इथे सिद्धार्थ म्हणून.
होतं की सिद्धार्थ
हा, सिद्धी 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 आहे सिद्धार्थ.
कॅमेरा कॅमेरा आता बोल उत्तर.
सिद्धार्थ सिद्धी.
काहीतरी होतं असंच.
ए, ह्याला काय झालं? ए,
हे शाहरुख खान.
चल बाबा, सस्ता शाहरुख खान.
सस्ता शाहरुख खान.
हा.
सस्ते काय आहे फुलचंद लवर.
हा, घाण बोलत नाही मी. घाण घाण, हा फुलचंद.
20 किलो.
आता आपण त्याचे पाकिट रिव्हील करूया.
काय बी बोलू नका रे फालतू, ही ब्लॉग तुमच्या घरापर्यंत जाणार आहे.
आता आता नाही जायचं आधी निवांत.
नाही दुर्ग नाही. आता मित्रांनो इथून आपण एक शनीचं का महादेवाचं एक मंदिर आहे इकडं खाली, तिथं इथून एक काय तर 5 किलोमीटर अंतरावर आहे. तर आपण तिथं पहिल्यांदा जाऊ, तिथून नंतर पुढं काय अजून ठरते ते बघू. थोडं वेळ आम्ही इथं बसेल आणि तिथं त्या मंदिरामध्ये गेल्यावर जेवण ते करेल. तर आपण जाऊया तिथून पुढे. कर की काय करत आहे
तर एकदा बघतोय तरी.
मित्रांनो, ह्याच्यामुळे मी ह्याला कुठं नेत नाही.
माझा फोन.
काय तू एकटा कुठं जाणार पळून? तुझा फोन काय पाय बॅग.
अरे
मित्रांनो आता आपण इथं रंगमहालमध्ये आलेलो आहे. इथं जाऊयात आता वर आपण. थोडा वेळ आता आपण रेस्ट घेतोय आणि आलोय तिथं रंगमहाल. बघूयात काय इथं रंगमहालमध्ये. मागाशीचं बी तसंच का असंच काय होतं काय सिस्टीम? मगाशी मित्रांनो आपण जी ती जेल ती त्या साईडचं जे होतं ना ती त्यासारखंच आहे इथं बी.
बघतो.
इथं बी भिंत तर रंगवून ठेवलेलंच आहेत. काय आहे का इकडे बघ ना सर, सरक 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 दाखव सर.
जेल जेल आहे एका पायरीवर जेल असते.
हे काय वर जायचं मित्रांनो, इथं कुलूप तर लावलंय पण वर जायला जागा दिसायला लागली. बघूयात आपण इकडे आतमध्ये जाऊन काय आहे. बघू शकता मित्रांनो काय आहे. तुम्हाला जर यातली माहिती असेल तर तुम्ही बी नक्कीच सांगा. इकडल्या साईडला बी जायला येत असेल मित्रांनो. हे तर मला वाटत नसेल म्हणजे त्या काळातलं, त्या काळातलं असेल का हे?
रंगमहल म्हणजे नृत्य संगीताचा कार्यक्रम इथं केला जातो.
कसलं लागा पण हे.
इथं माझ्या मते इथं सगळं राजाचं वगैरे असतात, इथं त्यांचे प्रधान वगैरे सगळे मंत्री मंत्री सगळे इथं असतात बसलेले. इथं मध्ये भरपूर संगीताचा कार्यक्रम अजून घेतला जात असेल त्याच काळातलं, म्हणजे त्याच काळातलं नाही, 3.5 वर्ष म्हणजे ही
बघा, हे त्याच काळातलं असं वाटतंय.
चला.
बांधकाम पूर्ण विटायचं आहे, म्हणजे लईत लई 50 वर्ष जुनं आहे फक्त, लई नाही, 50 ते 70 वर्ष जुनं असणार.
हे 50 जुन्या.
इथली माहिती काय असेल तर मित्रांनो नक्कीच सांगा तुम्ही कमेंट करून. इकडं काय होतं बघूया, तर इकडे चला, इकडे जाऊयात आपण आतमध्ये.
चला एक्सप्लोर करूया किल्ल्याचं प्रॉपर तीच आहे आता आपण वापरतो.
अरे नाही हो, कितून बघत होतो.
तेच काय करावं नको, खाली काय ते घुमून यावं लागेल.
चल खाली. इकडं तर हे लोक आहे, हे तर झाले ते काय हो, तिथं फुलं अजून बी दिसायला लागली.
काय विषय
हो मित्रांनो, काय विषय इथं काय कळणार नाही. हो बघा, इथं फुलं तर दिसायला लागली ती अजून.
ही असलं पडत नाही राव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर असलं काही कृत्य म्हणल्यावर अजिबात पटत नाही.
तर बघा मित्रांनो काय होतंय,
ओके तुम्ही.
काय भारी आहे. हात दे रे.
लय भारी चान्स होता पण मला.
मग
धर ना भाऊ.
असं मस्त.
इथून आम्ही आलेलो आहेत वर. इकडं बघा व्ह्यू. आता आपण जाऊया तिथून बाहेरच्या साईडला जाऊयात.
I love you Hilli, I love you Hilli.
Umesh एवढे
बघा इथं काय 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 लिहिलेलं आहे.
लेकट करावं आपल्याला.
तर अजून इथून पुढं आम्ही एक साईड तिकडले म्हणजे बाहेर गेल्यावर दाखवतो. तिकडले एक साईड तर आम्ही एक्सप्लोअर केलेले. आता ह्या साईडला अजून काय काय ते बघूयात. इथं बघूयात वर जायला आहे मग, जर जमलं जायला वर तर दाखवतो.
आपल्या ग्रुप मधला मेंबर म्हणजे तुषार 4 वेळेस येऊन गेलेला, पण किल्ल्याचं काय माहिती.
चल बघा काय म्हणतोस. मित्रांनो, त्यावेळेस मी फॅमिली सोबत आलतो, मित्रांसोबत नव्हतो आलेलो.
सांग काय
तर इथून वर जायला जमल.
कसलं भारी सांगतो बघ. त्याला म्हणलं काय रंगमाल, म्हणतं काय असतं ते, म्हणते नका सोडून जा.
आलेलो आहेत मित्रांनो आपण इथं वर. इथं बघा काय काय आहे काय काय नाही. आम्ही हे साईड तर एक्सप्लोअर केलेले, इकडले राहिलेले, इकडे जायचं अजून आम्हाला. मित्रांनो हे काय तुम्हाला माहित असेल तर सांगा.
झोपड्या
झोपडा. होय हे बघ, हे इकडे आहे सत्या, हे बघ. हो हो हो, येड चाल येड.
माकड
बाप आहे तुमचा.
हो मित्रांनो, तिथं बघू शकता ते पाणी. अरे मग आपण हे कोणी खडलंय?
अरे आपण ती बरोबर.
कोणी काढलं? मित्रांनो थोड्या वेळानं आपल्याला म्हणजे हो का तिकडे एक शनीचं मंदिर आहे, त्या पुलावरून आपल्याला जायचंय. थोड्या वेळानं जाताना मी तुम्हाला दाखवतो. हो का, हे वर आहे. आपण देऊ. मित्रांनो हे राम मंदिर होतं, आपण इथं आलेलो आहे. ते इथलं मंदिर बी एक नंबर आहे. आतलं मी तुम्हाला दाखवतो इथलं मंदिर ते.
इथं बघू शकतात मित्रांनो. आता आतमध्ये गेल्यावर तुम्हाला मंदिर ते मी दाखवतो. मित्रांनो, इथं आपण आलेलो आहेत मंदिरामध्ये. हे खूप जुनं मंदिर आहे. मी ह्याच्या आधी एकदा आल्यावर इथली माहिती सांगितलेली, पण आता मला तर काय आठवत नाही नेमकं. इथं महाराज असते ती, जर भेटली तर मग त्यांच्याकडून आपण माहिती ते घेऊ. इथं समोर राम मंदिर आहे. मी मगाशी दुसरं म्हणत होतो, पण इथं राम मंदिर आहे. त्याच समोर एक्झॅक्ट इथं हनुमानाचं मंदिर आहे. आणि इकडं इकडं महादेवाची पिंड आहे. तर आपण इथं दर्शन घेऊ. इथंच आपण थोडं वेळ थांबणार आहे, तिथं रेस्ट घेणार आहेत, जेवण ती करून मग पुढे निघणार आहेत आपण. तर बघू अजून काय काय टिंगले तर होतच राहतील आपल्या ब्लॉगला. इथं दर्शन ते घेऊयात आता आपण.
ए गं बस आदर.
मित्रांनो, आता आपण इथं जेवायला बसलेलो आहेत सगळेजण.
अरे ते घे दगड घाल. अरे काय का
इथं सगळे दोस्त लोक आले की जेवायला बसलो तर
ए, यात बी चपात्या आहेत काढा.
आपण इथून जेवूयात, थोड्या आराम ते करू आणि निघत इथून.
यात बी चपात्या आहेत.
मित्रांनो, आपलं जेवण ते झालतं. हो का, ही मागाशीचे कुत्रे यांना बी खाऊ घातलं, त्यामुळे हो का इथं सत्यमला काय सोडायलाच तयार नाहीत. इथं स्नॅप फिप काढायला लागलं.
काय झालं?
मागास तो हाणल्यामुळे साम्या येणार.
ते आजीत ओरडली सिद्धू.
<laughs> लय भारी लाड केली. हे जे लाड म्हणजे कुत्र जवळ बी ये ना, गेले पळून इकडे एक, इकडे एक. झालं आता आमचं जेवण. इथं आम्ही बसलो मंदिरामध्ये. मित्रांनो, आपल्याला राम मंदिर मधून तिथून इथं एक वॉटरफॉल दिसलेला बारका, तर तिथं जाण्यासाठी आपल्याला रस्ता आहे का नाही आपण इथं बघायला आलोय रस्ता शोधत. कसं आहे होय मित्रांनो, आपल्या ब्लॉग मध्ये आज तुम्हाला सगळंच बघायला भेटायला लागलं. ऍडव्हेंचर्स बी, ऍडव्हेंचर्स एवढे नाही म्हणता येणार, पण हे बघा इथं रस्ता फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी मित्रांनो एवढी रिस्क चालू आहे इथं घ्यायची.
पडलो का संपला विषय. अरे लय चिखल आहे पिवडे इकडं.
सत्या मागासारखं होईल बरं का.
दमांजा दमांजा दमांजा.
आता ते फोन पण साधा नाही, तुला व्हिडिओ कॉल कर म्हणलं असतं. डोंगरात आहे मी, आवाज कसं येणार आहे.
एक एक जण जाऊ. तर हो का बघा इथं कशी कशी अडचण व्हायला लागली मित्रांनो.
जा. ए यार, आपण रस्ता नवीन बनवू, काय विषय नाही, चला.
तर मी पलीकडे गेल्यावर डबल ब्लॉग चालू करतो, नाहीतर मी बी इथं ह्या चिखलात सगळं भरून जाईल. मित्रांनो, सक्सेसफुली आपण इथं आलेलो. इथं गायला कोण बांधलंय ते काय माहित नाही भाई. लोकेशन काय टाईट आहे इथं. इथून मी पाणी चाललंय.
तो हे प्रभू, दूर गोष्ट आहे.
हे बघा पलीकडले ते डॅम जे आहे तिथून पाणी येतंय. मित्रांनो, फक्त लोकेशन हुडकावं लागतो निसर्गातलं काय काय, फक्त जाऊन आपल्याला बघावं लागतंय. ए तू काय म्हणलेला? ह्यानं म्हणलेला मित्रांनो आपल्या इकडून कुठलं मोरास ते आवाज यायला लागलाय, तर मी म्हणलं इथं वॉटरफॉल दिसलंय, आपण तिथून जाऊन येऊ. इथून बघा मित्रांनो, ए भास्करला का फोन बघू शकतात. तर आता आपण त्याजवळ जाता येतंय का बघू. तर जायला त्या सत्य पलीकडून. तर बघा हे कोणत्या ठिकाणी आपण आलोय.
बाकी कोणाला इंटरेस्ट नाही, आपण दोघं जाऊ.
तर मी आणि सत्यम भाऊ आपला आपण निघालेलो आहे. बाकी ती सगळी तिथंच टाइमपास करत बसली ती. मित्रांनो, आपण इथं वॉटरफॉलच्या जवळ आलेलो आहेत. हे बघू शकता तुम्ही इथं. मी तिथं वर जाऊन तुम्हाला दाखवतो नीट. काय स्पॉट हुडकून घेतलाय बाबा. आपण जाऊया तिथून पलीकडल्या साईडला, म्हणजे पूर्ण ते तुम्हाला नीट तुम्ही दाखवू शकेल.
एवढं फोटो काढू काय कडक.
काढत ना. बघू समोरच्या अंगातली मस्ती. होय, काय पडलं?
दगड टाकलाय त्यानं.
आयला कळतं.
भैया त्यानं लय तर माझ्याशी गाण पड.
तर मित्रांनो, आता आपण आलोय खंडोबा मंदिर मध्ये. तर इथं खंडोबा आणि काय
बानाई.
बानाई बानुबाई त्यांचं इथं लग्न झालं.
म्हणजे बानू.
तर आपण इथं पहिल्यांदाच आलोय मित्र ह्या मंदिरामध्ये. आपण आतमध्ये जाऊन बघूयात कसं आहे मंदिर. इथं बघू शकतात मित्रांनो तुम्ही. जाऊयात आपण आतमध्ये दर्शन घेऊ. तर मित्रांनो, असं काय इथं मंदिर आहे. आपण इथं थंबनेलसाठी एक फोटो ते घेऊ. खायला का मी चालू करायचं. मित्रांनो, आम्ही इथं आता पेट्रोल पंपावर एक स्टॉप घेतलेला, थोडं इथं बसायचं म्हणून थांबलेलो. तर इथं यांची पळापळी चालू होती, काय असलं टाकत होती एकमेकाच्या अंगावर. मला जरा ब्लॉग चालू करायला उशीर लागला. आता इथं थोडा वेळ बसायचंय आणि थोड्या वेळ जायचंय. बघा हे सकाळी कसं आता, आता कसं आहे. सकाळी कशात काय म्हणते स्टार्च मध्ये ना, आता बघा.
काढ ऐक माझं एक
तर मित्रांनो, आपण इथं हॉटेल भाग्यश्री पशी आलतो, पण इथं आपल्याला बघूनच असं म्हणजे क्वालिटी एक एवढी व्यवस्थित वाटलेली नाही.
अरे.
ही तर म्हणतात बाहेर जाऊन शूट घे, पण नको उगाच कोणाला काय बोलायला आपण. तर आपण इथून निघूयात. आता कुठं जायचं? तिरंगा, इथल्या मेन ब्रांच तिरंगा.
तिरंगा मातोश्री.
तिरंगा.
हे सॉरी, मातोश्री, धाराशिव मध्ये मातोश्री मध्ये आपण मेन ब्रांचला जाऊया.
धाराशिवला.
तर तिथं गेल्यावर बघू काय आहे तिथं. तर मित्रांनो, आपण तर तिथून निघालेलो होतो, भाग्यश्री पासून निघालो आणि मातोश्रीमध्ये जेवण केलं. तिथं बी आम्हाला एवढं काय मेन शाखा असून काय खास वाटलेलं नाही. तर बघा, ह्यांना बी विचारा कसं
बकवास क्वालिटी. भाग्यश्रीला जाऊ नका कोणी, एकदम बेकार क्वालिटी काय सुद्धा नाही.
मातोश्री.
मातोश्री थोडं फार ठीक होतं, 20 पैकी 15.
को पैसा बर्बाद बहन चोद।
ही 20 पैकी 15. ह्यांनी तर काय वेगळाच मेळ लावला, पण मातोश्रीचं बी जेवण आम्हाला काय एवढं आवडलेलं नाही. हो का, ही तर आता झालं आमचं ही लास्ट ही सीन. इथून पुढं आता आपण डायरेक्ट बार्शीमध्येच भेटूया. लाल झालं. बस गाईज, चला मित्रांनो, आपण इथं आलोय बार्शीत.
गाईज.
सिद्ध्याला ते सोडलेलं आहे आणि आदऱ्याला बी सोडलेलं आहे. तर इथं आपण बॅगा ज्या आहेत, त्या सामान ज्या आहे त्या बॅगेमध्ये टाकायला लागलोय. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगचे तुमचे कोणते फेवरेट पार्ट होते ते नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. आणि असेच जर तुम्हाला ब्लॉग कंटेंट पाहिजे असतील तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला तुम्ही सपोर्ट करा.
माणसं स्वेटर काढले.
तर भेटूयात आपण नवीन ब्लॉगमध्ये नवीन कंटेंटसोबत. Bye bye, good night.